विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीमधील इतिहास विषयातील चौथा पाठ पाहणार आहोत, शिवरायांचे बालपण. शिवजन्म ते दिवस फार धामधुमीचे होते. उत्तरेकडून मुघल बादशहा शहाजहान याने दख्खन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते. शहाजीराजांच्या जहागिरीचे गाव होते पुणे. विजापूरच्या आदिलशहाने ते बेचिराख करून टाकले होते. शहाजीराजे अडचणीत सापडले होते. इकडे आड तिकडे विहीर. शहाजीराजांच्या वाटेला धावपळीचे आयुष्य आले. अशातच जिजाबाई गरोदर होत्या. तेव्हा या धामधुमीत आणि धावपळीत त्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न उभा राहिला. शहाजीराजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली. जिजाबाईंना त्यांनी शिवनेरीवर ठेवायचे ठरवले. शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळील किल्ला. त्याच्या चारी बाजूंना उंच कडे, भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते. किल्ला मोठा मजबूत होता. विजयराज हे त्याचे किल्लेदार होते. ते भोसल्यांच्याच नात्यातले होते. जिजाबाईच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. तेव्हा जिजाबाईंना शिवनेरीवर ठेवले व शहाजीराजे मुघलांवर चालून गेले. आणि तो सोन्याचा दिवस उजाडला. फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एकावन्न, इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता. अशा मंगल क्षणी जिजाबाईच्या पोटी पुत्र जन्मला. किल्ल्यावर आनंदी आनंद झाला. बाळाचे बारसे झाले. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवले. शिवरायांच्या वयाची पहिली सहा वर्ष फार धावपळीत गेली. पण या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. सायंकाळी त्या सांजवात लावत. शिवबांना जवळ घेत, मायेने कुरवाळत त्यांना रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या, अभिमन्यूच्या गोष्टी शिवबांना सांगत असे. तसेच कधी नामदेवांचे, कधी ज्ञानेश्वरांचे तर कधी एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत. शिवरायांना शूर पुरुषांच्या गोष्टी आवडत. मोठे झाल्यावर त्यांच्यासारखेच पराक्रम करावे असे त्यांना वाटे. जिजाबाई साधुसंतांच्या चरित्रातील गोष्टी सांगत. त्यातून साधुसंतांविषयीची आदरबुद्धी निर्माण झाली. गरीब मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत असे. कधी कधी शिवबाही त्यांच्या झोपडीत जात असे. त्यांची कांदा भाकर आवडीने खात.
त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत. मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातील पाखरेच. ती पोपट, कोकीळ, वाघ यांचे हुबेहूब आवाज काढत असे. मातीचे हत्ती, घोडे बनवणे, मातीचे किल्ले रचणे हे त्यांचे छंद. लपंडाव, चेंडू, भोवरा हे त्यांचे नेहमीचेच खेळ. शिवरायही त्या मुलांबरोबर हे खेळ खेळत असे. मावळ्यांच्या मुलांना शिवराय फार फार आवडायचे. शहाजीराजे निजामशाहीत परतले खरे, पण त्यांना तिथे स्वस्थ मिळाले नाही. कारण खुद्द निजामशहाच हलक्या कानाचा व धरसोड वृत्तीचा होता. त्यामुळे दरबारात कारस्थाने व हेवेदावे यांना ऊत आला होता. त्यातून निजामशहाच्याच चितवणीचे लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली. याच घटनेची चीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला आणि ते मुघलांच्या सेवेत रुजू झाले. मुघल बादशहा शहाजहानने त्यांना आपली सरदारकी बहाल केली. दरम्यान वजीर फत्तेखानाने मुघलांशी आतून हातमिळवणी करून निजामशहाची हत्या केली. निजामशाहीमध्ये अंदाधुंदी झाली. फत्तेखान फितुरीने निजामशाही मुघलांच्या घशात घालणार हे स्पष्ट झाले. एवढेच नव्हे तर त्याचं बक्षीस म्हणून शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूकसुद्धा मुघलांनी त्याला परस्पर देऊन टाकला. तेव्हा शहाजीराजांना खूप राग आला आणि त्यांनी मुघलांची बाजू सोडली आणि त्यांनी ठरवलं आपल्या स्वतःच्या सामर्थ्यावर मुघलांना धडा शिकवण्याचा निश्चय केला. वजीर फत्तेखानास व मुघल बादशहास शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामाच्या वंशातील एक मूल शोधून काढले आणि जुन्नरजवळील पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशहा म्हणून जाहीर केले. अशा प्रकारे त्यांनी एक नवे राज्य स्थापन केले. गोदावरी, नीरा या दरम्यानचा प्रदेश मोडत होता. आपल्या राज्याचे संरक्षण करण्यासाठी शहाजीराजे शर्तीने लढले. या कामी आदिलशहाने त्यांना प्रथम साथ दिली. पुढे खुद्द मुघल बादशाह शहाजहान दक्षिणेत शहाजीराजांना चालून आला आणि त्याने आदिलशहास तंबी दिली.
तेव्हा आदिलशहाने शहाजीराजांच्या विरोधात त्याच्याशी मैत्रीचा तह केला. आता मुघल आणि आदिलशाही यांच्या संयुक्त फौजांशी शहाजीराजे गनिमी काव्याने लढू लागले. परंतु एकटे शहाजीराजे किती दिवस लढणार? त्यांची शक्ती अपुरी पडू लागली. तेव्हा नाईलाज होऊन सोळाशे छत्तीस साली महाराजांनी मुघलांशी तह दिला तह केला. शहाजीराजांना काळ अनुकूल नव्हता, म्हणून त्यांचा स्वतंत्र राज्य स्थापण्याचा प्रयत्न तडीस गेला नाही. परंतु त्यांच्या या धाडसामुळेच मराठी लोकात आत्मविश्वास निर्माण झाला. शिवरायांना तोच आत्मविश्वास पुढे स्वराज्य स्थापनाच्या कार्यात उपयोगी ठरला. शहाजीराजांची निजामशाही बुडाल्यानंतर तिचा प्रदेश मुघल व आदिलशहा यांनी वाटून घेतला. शहाजीराजांची पुणे सुप्याची पूर्वापूर जहागीर आदिलशाही राज्यात आली. तेव्हा आदिलशहाने ती जहागीर आपल्या वतीने त्यांना दिली. आता शहाजीराजांनी आदिलशाहीची सेवा स्वीकारली. आदिलशहाने त्यांची पुण्यापासून दूर कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. शहाजीराजे कर्नाटकात गेल्यानंतर काही काळाने जिजाबाई आणि शिवरायही त्यांच्याकडे गेले. शिवरायांचे महाराष्ट्रातील बालपण खूप धामधुमीत गेले होते. आज या किल्ल्यावर तर उद्या त्या किल्ल्यावर जिजाऊ व शिवबांची धावपळ चालूच असायची. त्यावेळी वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी लहानग्या शिवबांच्या कानी पडत असे. पुढे कर्नाटकात आल्यावर या मायलेकरांना थोडा स्वस्थपणा मिळाला. कर्नाटकातील अनेक राजांना शहाजीराजांनी जिंक जिंकले तेव्हा आदिलशहाने त्यांना बंगळूरची जहागीर बक्षीस दिली. आता बंगळूर हे शहाजीराजांनी आपले मुख्य ठाणे केले आणि तिथे ते एखाद्या राजासारखे वैभवात राहू लागले, दरबार भरवू लागले.